हाय, नमस्कार. आज बाप्पांचं विसर्जन. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज बाप्पांचं विसर्जन आहे, त्यामुळे आहे ना मी इथं मोदक बनवणार आहे साधं आणि सिंपल पद्धतीने आणि जास्त गोड नाही का जास्त फिकट नाही अशा प्रकारे. आधी तर मी आहे ना एक वाटी किसून घेतलेली आहे खोबऱ्याची. त्यानंतर तिला आहे ना शेकून घेतली. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. थोडी साखर टाकली, खोबऱ्याची किस टाकली आणि अर्धी वाटी खसखस टाकली. तर खसखसमुळे आहे ना आपल्या मोदकाला छान चव येते त्यासाठी. आणि बघा, इथं मी मस्तपैकी बारीक करून घेतलेले आहे. आता आता जे काही सारण आहे ना ते एका बाउलमध्ये काढून घेते मी. हे बघा, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड पण नाही राहू दिलेलं आहे मी. आता एका बाउलमध्ये हे काढून घेते छान प्रकारे. तर आपल्याला आहे ना इथं आता कणिक मळून घ्यायची, जास्त नाही, थोडीच. आणि मी तर आहे ना 21च मोदक बनवणार आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता मी साईडला ठेवते. हे बघा, अशा प्रकारे. आता परत स्टीलचा दुसरा बाउल घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना मैदा आहे. आता मैदा आहे ना गाळून घ्यायचा आहे. कसं असतं ना, त्यांचा किती दिवसाचा असतो, म्हणजे 8-10 दिवसाचा, एक महिन्याचा असतो. मग त्याच्यामध्ये काय पडलेलं वगैरे असेल ते निघून जातं चाळणीने. त्यासाठी मी इथं चाळून घेते. वाटीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे पडत नाही, व्यवस्थित आपला बाउलमध्येच पडतं. तर अशा प्रकारे मी इथं चाळून घेतलेले आहे. हे बघा, व्यवस्थित चाळलं जातं. आणि आता आपल्याला आहे ना इथं थोडं तेलाचं मोहन द्यायचं आहे. तुम्ही गरम केलं तरी चालेल आणि गार टाकलं तरीसुद्धा चालेल. तर मी काही गरम केलेलं नाही आहे, एक पडी तेल मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि पूर्ण त्याला मस्तपैकी मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. तर ना पीठ अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे मी. आता इथं अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. मस्त गोळा करून मी आता 5-10 मिनटासाठी मुरण्यासाठी ठेवून देते. हे बघा, पूर्णपणे आता मस्त झालं आहे. आणि असाच गोळा जर कधी ठेवला ना 5-10 मिनटं तर छान मुरून जातं.
आता साईडला ठेवते, झाकण ठेवून ठेवून देते आता साईडला. तर चला, आता आहे ना 10 मिनटं झालेली, बघू आपलं मस्त पीठ मोदकांचं मुरलं की नाही. छानच मुरून गेलेलं आहे. आता मी याला 3 भाग करून मोठ्या ताटावर मोठं लाटून घेणार आहे मस्त. हे बघा, असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही तेल लावून लाटू शकता, मी पीठ लावून लाटते. तेल लावून लाटलं तरीसुद्धा चालतं आणि पीठ लावलं तरीसुद्धा, कारण पिठाने ना छान लाटलं जातं, तेलाने थोडं चिपी चिपी होतं म्हणून. आता इथं आहे ना लाटून घेणार मी मोठं. साधे आणि सिंपल पटापट होतात हे मोदक. तसे तर उकडीचे पण छान राहतात. माझा साचा कुठेतरी ठेवला गेलेला आहे ना, मी गेल्या वर्षी बनवले होते, पण मला एवढे हाताने बरोबर व्यवस्थित जमले नव्हते. या वर्षी पण साचा आणायची आठवण नाही मला. आणि माझा साचा सापडला का मी कधी पण सापडेल तरी तुम्हाला उकडीचे मोदक बनवूनच दाखवणार. अशा प्रकारे मी हे मस्त मोठं लाटून घेते. असं मोठं लाटून घेतलं ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटी असेल तुमच्याकडे वाटीच्या साहाय्याने असे कापून घ्यायचे. म्हणजे असं केले ना मोदक आपले पटापट होतात. आता हे आजूबाजूचं काढून घ्यायचे असं. आणि आता इथं सारण ठेवून घ्यायचं थोडं थोडं.
अशा प्रकारे सर्व याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि मोदक पण छानच बनतात मस्त. मग अशा प्रकारे छोटे छोटे. बघा, अशा प्रकारे छान आणि मस्त छोटासा मोदक झालेला आहे. अजून दाखवते तुम्हाला एक दोन करून. हे बघा, असं मध्ये सर्व काही सारण घालायचं आहे. अशा प्रकारे मस्त छोटासा मोदक बनवायचा आहे. जास्त मोठा नाही का जास्त छोटा नाही. हा एक करून दाखवते परत. हे बघा, अंगठ्याच्या साहाय्याने सारणमध्ये दाबायचं आणि आजूबाजूच्या कड्या पाडून घ्यायच्या अशा. झाला मोदक तयार. अशाच प्रकारे सर्व मोदक मी करून घेतले. आता परत अजून एक लाट लाटून घेतलेला आहे. मम्मी खायचं बनवते तुला, बघ तुझ्या खायचं, मम्मी खायचं बनवते तुला. आले बो, थांब ग राशू बाई, व्यवस्थित बस. आता अशा प्रकारे हे पण लाट लाटून घेतलेलं आहे मी. याला पण तसंच करायचं आहे. मस्त ग्लासच्या साह्याने अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. इथं पण आपल्याला आता सारण ठेवून घ्यायचं आहे. हे पण आजूबाजूचं असं काढून घ्यायचं आहे. हे जर उरलं ना शेवटी याच्या छोट्या छोट्या पापड्या बनवून घ्यायच्या आहे. मी तशाच बनवल्या होत्या, पण झालं असं ना मोदक माझे सर्व बनवले गेले. नंतर बाहेर आहे ना बाप्पा आले, तर त्या बाप्पाला बघायला आली, तर माझ्या पापड्या पण जळून गेल्या. आणि मोदकचं व्हिडिओ मला वाटलं चालू आहे आणि बंद होता, तर मोदक तळायचे पण माझे शूटच नाही झालं.
त्यासाठी तर मोदक तळायचं शूट झालेलं नाही आहे, पण तरी तुम्हाला हे मोदक दाखवलेले आहे, तळलेले मोदक. तर अशा प्रकारे हा पण मोदक अशा बनवून घेतलेले आहे आणि सर्वच मोदक माझे इथं आता बनवून झालेले. असं झालं आज माझ्याने गलती, मोदक तळायचं शूट केलं गेलं नाही. मला वाटत होता व्हिडिओ चालू आहे, पण व्हिडिओ बंदच होता. आणि हे बघा, आता गॅस पेटून इथं कढई ठेवलेली. मी चांगलं तेल पण गरम केलं, पापड्या तळायला गेली तेव्हा बाहेर आहे ना गणपती आला, बघायला येऊन गेली, तर पापड्या पण जळून गेल्या आणि मोदक तळायचे पण राहून गेले. त्यानंतर दुसऱ्या तेलमध्ये मोदक तळले, पण शूट करायचंच राहून गेलं. अशा प्रकारे बघा, हे असं जास्तच राहून गेलं होतं, तर पापड्यामध्ये सर्व या पापड्या जळून गेलेल्या आहेत. मग ते पण काही तुम्हाला दाखवलं नाही आणि मोदकचा तर व्हिडिओ शूटच झाला नाही त्यासाठी. तर अशा प्रकारे हे मोदक बनवलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असंच असं राहून गेलं आणि बाहेर चालले गेले मी, त्यासाठी अशा प्रकारे मोदक बनवले. कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ज्या काही नवीन ताई असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाप्पांचं, आमच्या माळीवाड्याच्या राजाचं विसर्जन दाखवणार आहे मी तुम्हाला उद्या.